आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता महापौर निवडीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बावीस तारखेला आरक्षण पडेल आणि त्यानंतर आठ दिवसातच म्हणजे या महिन्याच्या अखेरीला कोल्हापूरला मिळणार नवीन महापौर. साधारणतः तीस तारखेला नवीन महापौर मिळणार, म्हणजे पहिल्याच महिन्यात नवीन महापौर मिळणार. पण हा महापौर कोण असणार याची उत्सुकता प्रचंड सगळ्या पक्षांना, कोल्हापूरला, कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना आहे. पण या सगळ्या घडामोडीत आरक्षण आरक्षणामुळं एक मोठा ट्विस्ट तयार होण्याची चिन्ह आता स्पष्ट होत आहेत. महापौर महायुतीचा होणार, महापौर भाजपचा होणार, कारण हक्क भाजपचा आहे. सव्वीस नगरसेवक निवडून आलेत. दावा केलाय शिवसेनेनं, पण तो अडीच वर्षानंतरचा आहे. आत्ता महापौर भाजपचा होणार. सध्या काँग्रेस आणि शिवसेनेची काहीतरी चर्चा सुरू आहे पडद्यामागे, पण ती पडद्यावर येण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं महायुतीचा महापौर भाजपचा महापौर होणार हे सध्या असलं तरी एक मोठा ट्विस्ट यामध्ये येणार आहे, जर आरक्षण काही वेगळं पडलं तर. आता मुळात चक्राकार आरक्षण असल्यामुळं या कोल्हापूरच्या महापौरपदी महिला नियुक्ती होण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. कारण दोन हजार दहा ते दोन हजार वीस दहा वर्षात महिला आरक्षण कोल्हापुरात अनुसूचित जाती महिला, ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिला हे तिन्ही आरक्षण पडलेले आहेत. आणि जवळजवळ या दहा वर्षात अनेक महिलांना महापौर म्हणून संधी मिळाली आहे. चक्राकार पद्धतीनं आता महिला महापौर हा विषय बाजूला पडण्याची चिन्ह जास्त आहेत, कारण तसा सरकारने निर्णय घेतला आहे की चक्राकार पद्धतीनं आता महापौर पदाचं आरक्षण होईल. याचा अर्थ सरळ आहे की महिला, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि मागास महिला हे आरक्षण पडण्याची चिन्ह आता पूर्णपणे कमी झाले आहेत. मग आता आरक्षण पडेल कुठलं? तर तीन शक्यता आहे. एक पडेल सर्वसाधारण पुरुष, दुसरा पडेल मागासवर्गीय पुरुष आणि तिसरा पडेल ओबीसी पुरुष. जे तीन आरक्षणापैकी एक आरक्षण पडण्याची चिन्ह जास्त आहेत. सर्वसाधारण पुरुष पडले तर मुरलीधर जाधव आणि विजय खाडे ही नावं शंभर टक्के चर्चेत. या दोघांपैकी एक, शक्यतो मुरलीधर जाधव, कारण चौथ्यांदा निवडून आलेत, घरात दोन नगरसेवक आहेत.
आणि समजा ओबीसी पुरुष पडलं तरी मुरली जाधव ओबीसी यांचा दाखला आहे, त्यामुळं ते शक्यता अधिक आहे. याशिवाय आणखी चार नावं जे ओबीसी प्रवर्गामधनं निवडून आलेले आहेत, त्यामध्ये प्रमोद देसाई आहेत, विशाल शिराळे आहेत, विजयसिंह उर्फ रिंकू देसाई आणि वैभव कुंभार. म्हणजे ओबीसी पुरुष पडलं तर पाच नावं चर्चेत आहेत, त्यामध्ये प्रमोद देसाई, विशाल शिराळे, विजयसिंह देसाई आणि वैभव कुंभार जे भाजपकडे आता ओबीसी मधून आहेत. आणखी काहींच्याकडे दाखले ओबीसीचे असू शकतात, ते कोण आहेत ते ऐनवेळी आता दाखलांचा शोध सुरू झाला आहे, कारण ओबीसी पडलं तर आपला हक्क असावा म्हणून दाखल्यांचा शोध सुरू झालेला आहे. उद्यापर्यंत हे दाखले बाहेर येतील. सगळ्यात मोठा ट्विस्ट, एकदम मोठा भूकंप, राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे, ते म्हणजे मागासवर्गीय पुरुष जर आरक्षण पडलं तर सध्या भाजपकडं या प्र प्रवर्गातून निवडून आलेला एकही नगरसेवक नाही, त्यामुळं कदाचित भाजपला ही संधी मिळण्याची शक्यता नाही. अशा वेळी लॉटरी लागणार शिवसेनेची आणि शिवसेनेकडे आहेत एकमेव वैभव माने. त्यामुळं जर महाभूकंप झाला, आरक्षण चुकून मागासवर्गीय पुरुष पडलं तर मात्र भाजपला ही संधी हुकणार आणि ती संधी जाणार शिवसेनेकडं. आणि शिवसेनेकडं सुद्धा एकमेव आहेत वैभव माने, प्रभाग क्रमांक दोन मधनं निवडून आलेत, त्यामुळं त्यांचं सोनं होण्याची शक्यता अधिक आहे. पण ते मागासवर्गीय पुरुष आरक्षण पडलं तर. याशिवाय आणखी काही शक्यता फार कमी आहेत. ओबीसी चेहरे शिवसेनेकडे भरपूर आहेत, अजय इंगवले आहेत, आस्किन आजरेकर आहेत, आणखी काही चेहरे आहेत. ओपनमध्ये तर आणखी संख्या आहे, सत्यजित जाधव आहेत, सगळ्यात महत्त्वाचं शारंगधर देशमुख आहेत, ऋतुराज क्षीरसागर आहेत, अभिजित खतकर आहेत. हे ओपनमध्ये काही नावं शिवसेनेत आहेत निश्चितपणे. पण सध्या क्लेम आहे तो भाजपचा सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळे आता भाजपचा महापौर कोण? सर्वसाधारण पडलं तर मुरलीधर जाधव, मागासवर्गीय पडलं तर माणूसच नाही शिवसे भाजपकडं, आणि ओबीसी पडलं तर मात्र चार ऑलरेडी आहेत, प्रमोद देसाई, विशाल शिराळे, विजयसिंह दे देसाई आणि वैभव कुंभार.
आता पाहूया परवा दिवशी गुरुवारी सकाळी अकरा वाजता काय आरक्षण पडणार आणि त्याच्यावर महापौर पदाची जी काय माळ आहे ती कुणाच्या गळ्यात पडणार हे कळेल. पण चुकून जर मागासवर्गीय पुरुष आरक्षण पडलं तर मात्र कोल्हापुरात महाराजकीय भूकंप होणार. भाजपच्या वाटेला सत्ता आली पण महापौर पद मिळण्याची शक्यता धूसर होणार. बघूया काय होते. सगळेच आता देव पाण्यात ठेवून बसलेत. उद्या पर्यंत परवाशी निकाल लागणार आहे, काय होते बघूया. पण सध्या तरी चर्चेतली ही नावं आहेत. महापौर कोणाला कुठल्या प्रभागाचं आरक्षण होणार. धन्यवाद.